नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी नागरत्नम्मा, रामकुप्पम येथे राहते. बर्‍याच वर्षापूर्वी सत्यलोकच्या गेटसमोर मी चहाचे दुकान लावले होते. ह्या पवित्र जागी येणाऱ्या लोकांना मी चहा देत होते. मला आठवते की सत्यलोकला येणाऱ्या भक्तांनी उत्साहाने एकामागोमाग एक सांगितलेले चमत्कार ऐकल्यानंतर मला प्रचंड आश्चर्य वाटत होते. मी पण सत्यलोकच्या गोल्डन रॉकला जाऊन आले व माझ्या मुलीच्या लग्नासाठी प्रार्थना केली. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी शपथ घेतली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या प्रेमळ अनुग्रहाने आम्हाला तिच्यासाठी योग्य वर मिळाला. आमच्या तब्येतीच्या अनेक समस्यांचे अद्भुतरित्या निरसन झाले. सत्यलोकच्या चमत्कारी भूमीच्या प्रयाणाला धन्यवाद. मी भाजीचे दुकान उघडले. त्यातून मला खूप चांगली कमाई होते. आपल्या व्यापार अभिवृद्धी प्रदात्यांच्या आशीर्वादाने आम्ही स्वस्थ, संपन्न व आनंदी आयुष्य जगत आहोत. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना असंख्य धन्यवाद.